अखंड हिंदू राष्ट्र मागणीसाठी अरण येथून भव्य साधू संतांची पदयात्रा. ही केवळ पदयात्रा नाही, तर हिंदू अस्तित्वासाठीची लढाई. अखंड हिंदू राष्ट्र घोषित करावे या मागणीसाठी महाराष्ट्रातून एक मोठी धार्मिक पदयात्रा निघणार आहे. संत सावतामाळी यांचे मूळगाव असलेल्या अरण येथून अखंड हिंदू राष्ट्र निर्माण पदयात्रा सुरू होत असून या यात्रेत देशभरातून एक हजाराहून अधिक साधुसंत, महंत, आखाडा प्रमुख आणि पीठाधीश्वर सहभागी होणार आहेत. हिंदू समाजात जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने ही पदयात्रा काढली जाणार असल्याचं आयोजकांनी म्हटलं आहे. लव्ह जिहाद, लँड जिहाद यासारख्या विषयांमुळे हिंदू समाजाला भेडसावणाऱ्या अडचणींबाबत जनजागृती करणे हा या यात्रेचा प्रमुख हेतू असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. महंत राहुलगिरी महाराज आणि गणेश आखाडे यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण पदयात्रेचे नियोजन करण्यात आलेले असून ही यात्रा महाराष्ट्रातील विविध भागांमधून प्रवास करत पुण्यातील चतुशृंगी मंदिर येथे समारोप होणार आहे. आयोजकांच्या माहितीनुसार अशा स्वरूपाच्या हिंदू राष्ट्र पदयात्रा आगामी काळात देशातील इतर राज्यांमध्ये आयोजित करण्यात येणार आहेत.
आज आपण पहिल्यांदाच अखंड हिंदू राष्ट्र निर्माण पदयात्रा करायला लागलोय की सर्व हिंदू समाज एकत्र यावा आणि त्यांचं जे काही जागृत व्हावं मन, त्यासाठी आपण अखंड हिंदू राष्ट्र निर्माण पदयात्रा करायला लागलेलो आहे.
ही पदयात्रा कुठून आणि कुठून
कुठून पदयात्रा कुठून कुठेपर्यंत असणार आहे?
ही पदयात्रा असणार आहे आरण महाकाली मंदिर ते चतुर्थशृंगी मंदिर पुणे, तिथं असं दहा दिवसाचा मुक्काम आहे, अशी पदयात्रा आहे.
किती किलोमीटर आहे, किती अ, साधक भक्तगण
ह्याच्यामध्ये दोनशे किलोमीटर प्रवास आहे आणि जर विचार केला तर ह्याच्यामध्ये एक हजार प्लस साधू येणार आहेत या पदयात्रेमध्ये. आणि
काय हेतू आहे नेमकं या पाठीमागे नेमकं?
ह्या पदयात्रेमध्ये म्हणजे धर्म जागृत व्हावा, हिंदू धर्म जागृत व्हावा, अखंड हिंदू राष्ट्र आमचं तयार व्हावं आणि लव जिहाद ह्या जिहादांच्या विरुद्ध आम्हाला आवाज उठवायचा आहे आणि हा लव जिहाद हा शब्द आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातून गायब करायचा आहे, हा एक आमचा उद्देश आहे.
हिंदू धर्म.
किती तारखेला निघणार?
ही पदयात्रा पंचवीस एप्रिल ते पाच मे असा दहा दिवसाचा प्रवास राहणार आहे.
आपण जे यज्ञ आहे ते यज्ञामध्ये देखील ते केव्हा यज्ञाचं केव्हा असणार महालक्ष्मी महायज्ञाचं?
तो एकोणीस मार्च ते एकोणतीस मार्च तो राहणार आहे यज्ञाचा कार्यक्रम.
ते यज्ञ
ते ते झाल्यानंतर हा पदयात्रेचा कार्यक्रम निघणार आहे.
काय इथं अं, सरकारतला कोणाला भेटणार आहे का फक्त हे धर्मपीठातल्या साधूंना?
नाही, ही पदयात्रा म्हणजे एकट्याची नसून सर्व हिंदू धर्माची पदयात्रा आहे. ह्या पदयात्रेमध्ये जितक्या संख्येने सामील होता येईल तेवढ्या संख्येने सर्वजण हिंदू, सकल हिंदू समाज ह्या यात्रेमध्ये सामील होणार आहे. सर्व साधू संत येणार आहेत.
कोणकोणते प्रामुख्याने कोणते असणार आहे?
तसं सर्व आखाड्याचे साधू संत जे पीठाधीश्वर आहेत महाराष्ट्रातले प्रमुख, ते सर्वजण आणि सकल हिंदू समाज हे सर्वजण या पदयात्रेमध्ये येणार आहेत.
ठीक.
जय श्रीराम. मी गणेश आखाडे, हिंदुत्ववादी विचारधारेचा कार्यकर्ता. प्रथमतः मी राहुलगिरी महाराजांचा आभार व्यक्त करतो, कारण की सकल हिंदू समाजाच्या हृदयाशी अधीन असणारा हिंदू राष्ट्र निर्माण व्हावं ही स संकल्पना जी महाराजांनी अंमलात आणली, त्यामुळे मी महाराजांचा प्रत सकल हिंदू समाजाच्या वतीनं आभार व्यक्त, कारण हिंदू राष्ट्र ही एक भूमी पवित्र अशी भूमी आहे की परमपवित्र भगवा ध्वज ह्या हिंदू राष्ट्रामध्ये, या भूमीमध्ये देव ज्याला अवतरलेले आहेत आणि ही भूमी पवित्र राहिली पाहिजे. पण आता जिहादी वृत्तीच्या काही अवलादींनी इथं अतिक्रमण केलेले आमच्या देवस्थानच्या जमिनी असतील, शक्तिपीठांच्या काही जागा असतील, जे बावन्न शक्तिपीठ आपल्या देशामध्ये त्याच्यावरती काही अतिक्रमण मुल्ला असतील, ल लव जिहादची जी काही प्रकरणं होत्यात, लँड जिहाद होत्यात, ह्या प्रकरणाच्या विरोधामध्ये आज आमचा संपूर्ण हिंदू समाज, सर्व संप्रदाय, सर्व हिंदुत्ववादी संघटना असतील, सर्व आखाड्यांचे प्रमुख साधू संत महंत असतील, या धर्माचा प्रचार प्रसार करणारे सर्व जेवढे या भारत भूमीमध्ये असतील, महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये असतील, जे शिवरायांच्या विचाराला अधीन राहून काम करणारे असतील, हे सर्व विचार सात्विक विचाराचे सर्व तरुण युवक असतील, बजरंग दल असतील, हिंदुत्ववादी विचारधारेच्या मातृशक्ती असतील, दुर्गा वाहिनी असतील, सर्व माता भगिनी या यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत आणि हिंदू राष्ट्र लवकरात लवकर घोषित व्हावं म्हणून आम्ही संत सावतामाळी अरण या भूमीमधून, पवित्र अशा भूमीमधून पुण्यामधील चतुर्शृंगी मंदिर येथे या यात्रेचं आयोजन केलं आहे आणि हिंदू भूमी, हिंदू राष्ट्र लवकर होईल ही मला शाश्वती आहे.